श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना खूप सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा दादांचा आहे आणि त्या दादांचं नाव हे नागरगोजे छत्रगुण आहे आणि ते दादा हे रोहतवाडी येथील आहे. चला तर त्या दादांच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे सुंदर अनुभव ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. दादा सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही?
एकदम मस्त. तुम्ही कसे आहात?
आम्ही एकदम छान आहे स्वामीच्या आशीर्वादाने.
हा हा हा.
स्वामीचा अनुभव शेअर करायचा होता 2-4 दिवसापूर्वी घडलेला.
बरं बरं चालेल. आणि नाव सांगायचंय का तुम्हाला तुमचं?
हो, नागरगोजे छत्रगुण.
अरे वा, तुम्ही दादा अगोदर अनुभव शेअर केलेत ना?
हा.
हा हा हा. राहता ते ठिकाण सांगायचंय का?
हा, रोहतवाडी.
हम्म हम्म हम्म. काय आले अनुभव?
अनुभव स्वामी महाराजाला सांगितलं होतं, आपली काढणी चालली होती सोयाबीनची.
हा.
पाऊस येऊ देऊ नका म्हणलं.
अक्कलकोटला?
नाही, इथं गावगड रोहतवाडी.
हो ना.
गाव. हा.
पण
स्वामीला सांगितलं पाऊस येऊ देऊ नका, तारांबळ जास्त होऊन देऊ नका माझी, मी काय एकटाच माणूस आहे.
हा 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 हा.
महाराजांनी ते एकदम ऐकलं.
हा.
पाऊस कसलाच नाही आला. बाजूने 2-2.5 किलोमीटरनी बाजूने पाऊस पडला, पण मध्ये पाऊस पडला नाही.
हा हा हा. काय करत होता तुम्ही?
सोयाबीन काढीत होत. सोयाबीन आहे आपली.
हा हा. सोयाबीनची काढणी चालली होती.
हा, आता सध्या सोयाबीनची काढणी चालू आहेत ना.
हा हा हा. मग किती दिवस पाऊस थांबला होता का सोयाबीन पूर्ण निघेपर्यंत?
पूर्ण निघेपर्यंत सोयाबीन, आता सोयाबीनला 2-3 दिवस टाइम आहे तरी बी पाऊस म्हणजे सांगितलं होता पाऊस की बीड जिल्ह्यात एवढा पडणार आहे तेवढा पडणार आहे, पण ते आला नाही. स्वामीचा आशीर्वाद.
हो ना हो ना. म्हणजे तुम्ही मनापासून स्वामींना प्रार्थना केली असेल त्यामुळेच लगेच स्वामींनी ऐकलं.
हा.
अरे वा.
स्वामीचे अनुभव भरपूर आहेत.
हा हा.
सकाळचा एक अनुभव आलाय. 3 वाजता बरोबर झोपलो तुम्ही. 3च्या आसपास मला जाग आली आणि गुचकी लागली 3 वाजता बरोबर 3ला.
हा हा हा.
मी म्हणलं स्वामी समर्थ महाराज आता आठवण करतील का नाही.
हा हा.
3:40ला ब्रह्ममुहूर्त चालू होतो.
हा हा.
म्हणलं 3:40च्या नंतर आपलं जपमाळ करायची.
हा हां, हां.
3ला बरोबर एकच गुचकी लागली, झोपीतच लागली ती गुचकी.
हां.
हा.
अरे वा.
3:40ला मग 4 वाजता मी जपमाळ केली. महाराजाला म्हणलं माझ्या पायाला जखम झालेली ती काय क्लिअर व्हाय नाही, 9 महिने झाले, तुम्ही तरी संकेत द्या ना म्हणलं आज मला.
हां, म्हणजे काय झालं होतं पायाला तुमच्या?
पायाला ते जखम झाली, नीटच व्हाय ना ती पायाला जखम.
कशा हां, पण कशामुळे जखम झाली होती? कशाची काय?
कारण काहीच नाही, नुसती फुटकुळी आली आणि ती जखम झाली.
अरे बापरे! हां, हां, हां. मग तुम्ही काय त्याला दवाखान्यात वगैरे दाखवलं होतं?
मग दवाखान्यात लय प्रयत्न केले, दवाखान्यात 70-80 हजार रुपये केले पायाला खर्च, काहीच फरक पडला नाही.
अरे बापरे! तेवढ्या एका ह्याच्यासाठी?
हा, ती शिरा चाकू आहेत ना पायाच्या.
हां, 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 हां.
काही खर्च करून ना काय उपयोग नाही झाला.
हां.
महाराजाला म्हणलं तुम्हालाच नीट करावं लागेल जखम, दुसरा पर्यायच नाही.
हां.
मग आता गोळी खायची गरज नाही, काय नाही काय नाही. पाय ढिला पडलाय सगळा, पूर्ण वसरला खाली, सूज खाली वसरली पायाची.
अरे अरे बापरे! मग तुम्ही त्याच्यावर काय औषध वगैरे केलं होतं का फक्त स्वामींना प्रार्थना केली आणि त्याच्यावरच परिणाम जाणवला?
मग आजवर 5 महिने मी दवाखाने भरपूर केले.
आणि कारण फक्त पुळी उठली म्हणून नाव झालं होतं का?
दवाखान्यात हा, नुसती फोड उठला होता, बारीक फोड ज्वारी सारखा.
हां, हां. बापरे! आणि त्याचं एवढं मोठं कसं जखम झाली होती?
ज्वारी लई मोठी जखम झाली. मला वाटलं शुगर आहे का काय, काही रोग फीक झालाय का काय. महाराजाला सांगितलं काही शरीरात रोग असला तर पूर्ण ते काढून उभी टाका.
मग तुम्ही दवाखान्यात दाखवल्यानंतर डॉक्टरांचं काय मत आलं की ते असं कशामुळे?
डॉक्टर म्हणायचे ऑपरेशन करावं लागेल.
अरे बापरे! आता ते जखम झाली अगोदरच आणि दुसरं कसलं ऑपरेशन करायचं?
हा, ऑपरेशन करावं लागतं. पण मी दवाखान्यात गेलो की ते दुसरा डॉक्टर सांगायचं ऑपरेशन करावं लागेल, आणि ते दुसरे चांगले डॉक्टर गेलं की ते म्हणायचं ऑपरेशन करायची गरज नाही, नुसते गोळ्या खाव्या लागत्या.
पण ते तुम्ही विचारलं का की एक लहानशी पुळी होती पण एवढं मोठं कशामुळे झालं? काय शरीरात प्रॉब्लेम आहे माझ्या?
हा, त्यांना विचारलं ना, ते म्हणले शिरा तुमचे शिरा आहेत का?
मग हां.
तुम्ही अगोदर PMT मध्ये होतो मी, पुणे महानगरपालिकेत PMT.
बरं. हां, हां, हां.
ते उभा राहून राहून माझ्या शिरा ब्लॉकेज झालाय, आणि ते ब्लॉकेज झाल्यामुळं ते कुठं बी फुटकुळ उठायला बारीक बारीक कण्या.
अरे बापरे! हां, हां, हां.
मग ते मग बाबाला म्हणलं तुम्हीच निवारण करा ह्याचं, हे आपले जे दवाखान्याचा खर्च ज्या पानानं काहीच होईना. ही मोकार 10,000 रुपये दवाखान्यात गेले की 10,000 रुपये द्यायचे.
हो ना, डॉक्टरांच्या म्हणण्यानुसारच पैसे द्यावे लागतात ना.
हा, मग आज महाराजाला म्हणलं तुम्हाला संकेत द्यावा लागेल मला आज.
हां, हां.
मग त्याने मला 2 तासात संकेत दिला आज,
लगेच 2च तासात?
2च तासात.
अरे बापरे!
डावीकडून उजवीकडे मुंगच गेला आडवं.
हां, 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 हां. डावीकडून उजवीकडे म्हणजे चांगला संकेत आहे.
हा, चांगला म्हणजे तुझं जखम नीट 8च दिवसात नीट होईल.
बरं. अरे वाह! हां, हां, हां.
मी त्यांना सांगितलं होतं दिवाळीच्या महालक्ष्मी पूजनपर्यंत जखम क्लिअर व्हावी, नम्र विनंती.
<laughs> छान सांगितलं.
अरे वा. मग आता किती दिवस झालं तुम्ही प्रार्थना केली होती स्वामींना?
स्वामीला मी दररोजच प्रार्थना करतोय, पण आता आज जास्त वेळाने केली जराशी. आज थोडा सणाकला होता ना रात्री पाय.
हां हां.
म्हणलं महाराज ही 9 महिने झाले होतंय का नाही नीट काही कळा ना बी, मला सांगा ना तर तुम्ही एखाद्या दिवशी सांगा ना म्हणलं स्वप्नात तरी येऊन.
हां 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 हां.
मग ते स्वप्नात नाही, मग 3 वाजता त्यांनी मला संकेत दिला.
हं.
गुचकी एक गुचकी लागली.
हं.
जांभळे तर भरपूरच येते आता, जप करताना जांभळे भरपूर, तारक मंत्र मानताना भरपूर.
हां. हां हां.
अनुभव येतील स्वामी समर्थ महाराजाची. स्वामी आपले सदैव पाठीशी इथं.
हो ना, हो ना. ते पाठीशी असतातच ना आपल्या भक्तांच्या. म्हणून तर त्यांचा शब्द आहे ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठी.
हा, भेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी.
हो ना, हो ना. मग आता जरा पाय ढिला पडला, कधीपासून वाटतं तुम्हाला पाय जरा तो ढिला पडला?
पाय दिला पडलेला महिना झालाय बघा, एक महिना गेली नाही तर 6-7 महिने असा पाय नुसता ठणकच होता आतून. रात्रंदिवस झोप नव्हती. दिवसा तर कधी झोपच नव्हती, पण रात्रीच्याला कधी झोपच नव्हती 6 महिने.
अरे बापरे! मग त्यातने काय म्हणजे आता सुकला वगैरे आहे ना ती जखम?
हा, आता सुकायला लागली. त्याच्यावर बारीक बुकटी गोळीची टाकतोय मी दररोज, साफ सफाई करून गोळी टाकते, भरून आली जखमेवर आता.
हो हो. म्हणजे कोणत्याही प्रकारे औषध नाही, काय नाही, फक्त.
हा हा हा, आता काही नाही, गोळी खात नाही.
अरे वा. बघा स्वामींचा चमत्कार केवढा मोठा.
हा,
एवढं दवाखान्याने झालं नाही ते स्वामींच्या प्रार्थनेनं झालं.
स्वामींचा चमत्कार. हा
अरे वा. आणि तो आता जखम सुकायला लागली म्हटल्यानंतर होईल बरी. कारण हा.
हा, आता होईन बरी, 8 दिवसातच होईन बरी ती लक्ष्मी पूजन पर्यंत.
हो ना, आपल्या स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही ना.
शक्य ही शक्य करतील स्वामी.
हो ना, हो ना. प्रत्येक गोष्ट शक्य करतातच ते.
हम्म.
खूप सुंदर.
शक्ती देते ते, बळ देते ते, ताकद देते ते, काम करा, शक्ती देतो मी, बळ देतो, घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी.
<laughs> हो ना, हो.
एवढं बोलत येत तरी बी काय आपल्याला.
हो ना, बळ देतात तर त्यांच्या नावामध्येच खूप मोठं बळ आहे ना हो.
हा,
खूप छान आहे अनुभव तुमचे दादा.
हो हो हो.
चालेल, मग झालं का सोयाबीन तुमचं संपूर्ण करून?
सोयाबीन अजून 2-2.5 एकर राहिले, होईनच आता 2-3 दिवसात करूनच घेणार आम्ही ती.
हां. हां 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 हां. म्हणजे ही 2 दिवस पाऊस पडला नाही, त्याच्यानंतर पडला का?
हम्म. नाही, त्याच्या अगोदर पाऊस सारखाच यायचा. महाराजाला म्हटलं ह्याच्या अगोदर बी मला ज्यावेळेस सोयाबीन हिरो होतं का ते सारखं दररोजच यायचा पाऊस, दररोजच यायचा पाऊस.
हां. हां.
वैतागल्या माणसं पावसाला.
हां हां.
एक दिवस पाऊस आला, माझ्यापाशी 2-3 आपले मित्र कंपनी होते, म्हणले तुझ्या स्वामीला सांग बरं पावसाचं.
हां. हां हां.
म्हणलं पहा बरं, बघा म्हणलं पाऊस येतोय का काय ती.
हां. हां हां.
तर महाराजाला म्हणलं, स्वामीला म्हणलं 3 किलोमीटरच्या साईडने पाऊस जाऊ द्या म्हणलं, ह्या साईडला पाऊस येऊ देऊ नका.
मग त्या
तर खरंच नाही ना पाऊस आला.
मित्रांच्या देखतच तुम्ही म्हणाला का?
हा, मित्राच्या समोरच म्हणलं.
हां, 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 हां. अरे मित्र मग पुन्हा म्हणाले का तुमचे मित्र की तू स्वामींनी ऐकलं?
ते म्हणले अरे वा, मानलं म्हणलं मी. हा, मित्र मग सारखीच विश्वास ठेवायला ना आता ते.
अरे वाह! मग त्यांनी पण करायला सुरुवात करतील स्वामी सेवा.
हा, एक लागला सेवेत रोज व्हायला.
हां, हां. हां, हां, हां. मग छान आहे ना, स्वामी सेवेकरी पण घडतायत अजून.
हा,
ती पण एक खूप मोठी सेवा आहे ना स्वामी सेवेकरी घडणं पण.
मग एक मोठी सेवा आहे ती.
हो ना, हो ना. आपल्यामुळे एक अजून एक स्वामी सेवेकरी घडतोय, ते याच्यापेक्षा मोठं भाग्य काय आहे सांगा बरं.
हा.
कदाचित त्या तुमच्या 3 मित्रांना पण स्वामींना घ्यायचं असेल सेवेमध्ये.
हम्म.
त्याच्यामुळे स्वामींनी पण लगेच चमत्कार दाखवला.
हा.
चालेल चालेल. खूप सुंदर सुंदरच अनुभव आहेत दादा तुमचे.
हो ताई, हो ताई.
आणि आता तुमची जखम पूर्णपणे बरी होईल, आता काय टेन्शन घेऊन.
हा, आता टेन्शन घेणार नाही. तुम्हाला उलटी ते लक्ष्मी पूजनच्या टायमाला तुम्हाला पुन्हा एक व्हिडिओ टाकून देऊ आपण.
हां, हां, हां. हो, हो, हो. चालेल.
त्यांना मी सांगितलं लक्ष्मी पूजनपर्यंत माझी क्लिअर व्हावी नम्र विनंती.
<laughs> नम्र विनंती केली म्हटल्यानंतर स्वामी ऐकणारच. आणि आता तर सुरुवात झाली जखम मिळून यायला, त्याच्यामुळे तो संकेत चालूच झाला म्हणजे स्वामींनी.
हा, मी ऐका ना ताई, मी काय केलंय, मी अक्कलकोटला गेलतो का त्यावेळेस आपलं सारा अमृताचं पुस्तक आणलं होतं.
हां. हां, स्वामी चरित्र सारामृत.
हा, स्वामी चरित्र सारामृत.
हं.
मी स्वामीला सांगितलं, मी काय संकल्पयुक्ती सेवा नाही म्हणलं माझी.
बरं बरं. हां.
मी 11 वेळेस तुमची असंच पुस्तक वाचून देणार आहे म्हणलं तुम्हाला.
हां, हां, हां.
आणि गठ बसले होते बघा, चौथी माळी होती.
हां. हां.
चौथी माळीच्या दिवशी माझ्या मनात काय आलं काय म्हणलं, आपलं आता 5 दिवसाचं आपल्याला पारायण करायचं.
अरे वा. हां.
समर्थाला म्हणलं 5 दिवसाचंच पारायण पाहिजे आपल्याला.
हां.
मग ते आठ किती होऊ,
हां, हां.
मग ते 5 दिवसात पारायण संपून टाकलं ती.
एक ग्रंथ पूर्ण वाचून टाकला.
हा, एक ग्रंथ पूर्ण 5 दिवसात वाचायचा. तर आपण एक एक 21 दिवस वाचतच नाही, एक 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 अध्याय.
एक एक अध्याय नाही दादा, 3-3 अध्याय वाचले ना दररोज की 7 दिवसात एक पारायण होतं.
हा,
पण सुरुवातीला जरा वाचताना जर कठीण वाटत असलं ना, तर नंतर नंतर जेवढं ते अगदी खूप सोपं आहे ते. एकदा वाचायला बसलं ना, तासा 2 तासात ते पूर्ण ग्रंथच वाचून होतो.
हा, ते होतं. पण मी महाराजाला सांगितले 11 पारायण माझ्याकडून करून घ्या पूर्ण, संकल्पयुक्त सेवा नाही म्हणलं ही, अशीच सेवा करून घ्या माझ्याकडून.
हां, हां. अरे वा. हां, हां, हां.
मग घेणार की स्वामी, आता एक तर झालं ना तुमच्याकडून.
सात पारायण झाली माझ्याकडून आता.
आता 7 झाली का?
हा, आता 4च राहिले ते.
हां हां हां. मग ती 4 पारायण तुमची पूर्ण होईपर्यंत जखम पूर्ण भरून येते बघा दादा तुमची.
हा,
एकदम पाय पूर्ण व्यवस्थितच होणार.
व्यवस्थितच होणार.
चालेल. खूप सुंदर अनुभव आहे दादा, शेअर करते मी.
हो हो हो, ठीक आहे ठीक.
हां चालेल, चला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्रांनी मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचे अनुभव खूप सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या दादांना आलेले अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात ना, तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनल देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचं आहे. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, त्यामुळे जे काही कार्य आहे ते तुमचे आहे. तर आशा करते की तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही शेअर कराल. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.